स्थानिकांना नोकऱ्या, स्थानिकांना नोकऱ्या, स्थानिकांना नोकऱ्या. जय दिबा.
घेऊन लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याची आपण आग्रह मागणी केलेली होती, याबद्दल माहिती.
ऐका, सरकार आमचं असताना आम्ही आमच्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्या वडिलांसारखे आहेत. उद्धवजींचे वडील म्हणजे आमचे सर शिवसेनेचे वडील. प्रकल्पग्रस्तांच्या रेट्यामुळे आम्ही उद्धव साहेबांना विनंती केली का दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावा, अशी सर्व प्रकल्पग्रस्त समाजाची आगरी कोळी मागणी आहे. त्या मागणीनुसार आम्ही उद्धव साहेबांकडे गेलो. उद्धव साहेबांना सांगितलं, सांगताना थोडंसं आम्हाला जीवावर आलं होतं का साहेब, साहेबांचं मा नाव आपण मागे घेऊया. आणि दिबा पाटील साहेब थोडेसे स्तब्ध झाले. पण असा नेता जगात आम्ही बघितला नाही ज्यांनी स्वतःच्या वडिलांचं नाव लोकांसाठी, समाजासाठी ज्या दिबा पाटलांनी प्रकल्पग्रस्तांसाठी काम केलंय. आज आम्ही दोन वीस वीस लाखाच्या तर दोन कोटीच्या गाडीत बसतो, एक एक लाख दोन दोन लाखाचा मोबाईल घेऊन फिरतो. हे कोणी केलं असेल त्या प्रकल्पग्रस्तांसाठी दिबा पाटील साहेबांनी केलेलं आहे. म्हणून आम्ही साहेबांना विनंती केली की आमच्या समाजासाठी, प्रकल्पग्रस्तासाठी आपण दिबा पाटलांचं नाव द्यावं. आणि ताबडतोब शिवसे प्रमुख उद्धव साहेब ठाकरेंनी, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मी साहेबांचं नाव मागे घेतो, तुम्ही सर्व कमिटीला घेऊन या. सर्व कमिटी माने साहेब आम्ही साहेबांकडे गेलो. तिथनंच साहेबांनी जाहीर करतात दिबा पाटलांचे चिरंजीवही होते, जे प्रकल्प नेते होते दिबा पाटलांचे सगळे मान्यवर होते. आम्ही जासईला गेलो. जासईला गेल्यानंतर दिबा पाटील साहेबांच्या पुतळ्याला हार घालून उद्धव साहेबांचा निर्णय आम्ही जासईला कळवण्यात आलं. पाच गावचे लोक तिकडे जमलेले आहेत, पण आतून आवाज यायला लागला का अशी घोषणा नेहमीच होतो.
दिबा पाटलांचं नाव देण्यात येईल. पण आम्ही तिथल्या तिथे उद्धव साहेबांना फोन केला, मनोहर शेवटे होते, शिरीष महेंद्र घरत होते, साहेब उद्या कॅबिनेट आहे ना, या कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाला पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी कॅबिनेटमध्ये उद्धव साहेबांनी निर्णय घेतला. हा निर्णय घेतल्यानंतर भाजपची पिलावळ गप्प बसली. रस्त्यावर आंदोलन करणार, आज आमच्यावर टीका करतात. आमचं सरकार असताना रस्त्यावर आले आणि आम्ही आमच्या वडिलांचं नाव काढून दिल्यानंतर तुम्हाला कसलीच अडचण नसताना सहा महिने फाईल मुंबई मंत्रालयात पडून होतोय. त्यानंतर आम्ही आवाज परत काढल्यानंतर त्या फायलीच्या मागे लागले. आज परत काय झालं, आमदार तुमचे, खासदार तुमचे, मंत्री तुमचे, पंतप्रधान तुमचे, अडलाय कुठे? विरोधही नाही, पण शेतकऱ्यांचा आणि आमच्या समाजाचा ते वेगळेपणाने फक्त निवडणुकीसाठी वापर करण्याचा त्यावेळी प्रयत्न केला. सगळा घालमेल चालवलेला आहे. आता बघा, आता आहेत कुठे? तीस तारखेला पंतप्रधान येणार आहे, तेव्हा सगळे बगल्यासारखे ते ते उतरणार. आता सगळे बिलात दिसून आहेत, या ना बाहेर. तीस तारखेला विमान उडणार आहे, आमच्या बरोबर आहे, आमचं काही म्हणणं नाही. मी मागेही त्यांना सांगितलं होतं का तुम्ही नाव आणा दिल्लीला जाऊन, आमचं आम्ही तुम्ही शिवसेनेतर्फे तुमचा जाहीर सत्कार करू. आजही सत्कार आपल्या माध्यमातून तुम्ही तीस तारखेच्या आत विमान उडाच्या आत, विमान उतराच्या आत तुम्ही दिबा पाटलांचं नाव ठेवा, या महाराजांसमोर तुमचा आम्ही भाजपचा सत्कार करू. नाही तर तुम्ही राजीनामा द्या. काय छोटासा न्याय देऊ नका. मराठे येतात, कोणी समाजावर बोलत नाही, मुंबईमध्ये अडवतात. आता आम्ही तर आगरी कोली कोयते घेऊन येऊ.
एकीकडे सर प्रशांत ठाकूर यांनी हेही जाहीर केलं होतं की दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं आहे. एकीकडे आंदोलन झालं, आपला मोर्चा झाला जासईला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी रामप्रभा पेपर निघाला, पण त्याच्यामध्ये एकही बातमी लागली नाही आहे.
अहो बातम्यांना लागणं ते प कशा लागतात बातम्या ह्या तुम्हालाच माहीत, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सगळं माहीत. याचबरोबर आम्ही, मला आता पत्रकारांनी प्रश्न विचारला आमच्या संपर्क प्रमुखांना, बाल्या मामांनी काल मोर्चा काढलाच नाही, आमचा मोर्चा पूर्वनियोजित होता.
रामप्रहरमध्ये राम राहिलेला नाही.
आमचा सात सात तारखेला सामनामध्ये मोर्चा जाहीर झाला होता. बाला मा माने साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे, गीते साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे, आणि त्याची बातमी आली होती.
आजच्या मोर्चाचं स्वरूप कसं असणार आहे?
ऐका ऐका ऐका, आज बाल्यामामा आले होते, दिबा पाटलांच्या नावासाठी आले होते. आमचा पाठिंबा आहे, चांगलं काम त्यांनी केलं, पण आमचं विमान तर उडाला जवळ आलं आहे, पण स्थानिकांना एकाला नोकरी नाही.
आज माणसं भरून आत ठेवलेले आहेत, त्या स्थानिक कोणच नाही. तो महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रसाद भोईर शिरीष गरज गेले होते, त्यांना पत्र दिलं होता, कंपनीने दाद घेतली नाही म्हणून आम्हाला ही वेळ आलेली आहे. आणि आत्ता आम्ही त्या मागण्या आमच्या पूर्ण केल्याशिवाय विमान उडू देणार नाही, ही शिवसेनेची मागणी आहे. आता मानेसाहेब बोलले, लाखो लोक आणू आम्ही तिथे, पण विमान उडू देणार नाही. मानेसाहेबांचे घ्या दोन मिनिट, दोन.
या नवी मुंबई विमानतळाला कैलासवासी खासदार लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याचा ठराव महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय आमचे सर्वोच्च नेते, पक्षप्रमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकार, सिडको प्रशासन आणि या ठिकाणी जो अडाणी आहे, अडाणी कंपनी यांना इशारा देण्याकरता आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हा आम्ही आज मोर्चा त्या ठिकाणी प्रतिकात्मक काढतोय. परंतु गेल्या आठ दिवसामध्ये या संदर्भात भूमिपुत्रांची भूमिका घेऊन खासदार बाळ्यामामा यांनी सुद्धा सर्व भूमिपुत्रांना घेऊन गेल्या रविवारी या ठिकाणी एक शक्ती प्रदर्शन केलं होतं. आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही करतोय, परंतु कालपासून टीव्हीवरती मी बातम्या पाहतोय की सिडकोचे कोण त्या ठिकाणी एम डी आहेत सिंगल, आता त्यांना का वकिली करायची कालच वाटली मला समजत नाही. काल आणि आजच्या वृत्तपत्रामध्ये असं आहे की तीस तारखेला आदरणीय पंतप्रधानांच्या उपस्थितीत या विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. माझा सवाल आहे या सिडकोच्या एम डीना आणि त्या कॅप्टन शर्माना की एखाद्या विमानतळाचं उद्घाटन म्हणजे कुठल्या बस स्टँडचं उद्घाटन नाही आहे या ठिकाणी. आज सगळ्या पायाभूत सुविधा तुम्ही केलेल्या आहात का? आंतरराष्ट्रीय विमानतळ असल्यामुळं त्याला लागणाऱ्या सुविधा, त्याला लागणारी ट्रान्सपोर्ट कनेक्टिव्हिटी, लॉजिस्टिक कनेक्टिव्हिटी आज अजिबात या ठिकाणी नाही आहे. उद्या समजा तीस तारखेला यांच्या हट्टापायी जर या ठिकाणी विमानाचं टेकऑफ आणि या ठिकाणी उड्डाण झालं आणि कदाचित एखादा अहमदाबाद सारखा जर काही घातपात तिथं अपघात झाला तर त्याला जबाबदार तुम्ही राहणार आहात का? आमचा सवाल आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं. आणि म्हणून पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांचे चोचले पुरवण्याकरता या सिडकोच्या एम डीनी शहाणपणा करू नये. आम्ही तुम्हाला पण भेटायला येतोय. तुमचा नेमका स्टेक काय, या विमानतळ नेमकं बांधतोय कोण, त्याच्यातली गुंतवणूक काय, इथल्या स्थानिकांना रोजगार कोण देणार आहे, या सगळ्या जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाहीत तोपर्यंत आम्ही तीस तारखेचं टेकऑफ आणि उड्डाण आणि उद्घाटन कसं होते बघतो. आज नेपाळमध्ये पाहिलं विमानतळ एल्गार झालाय. हा विमानतळाचा एल्गार या नव्या मुंबईमध्ये करायला या स्थानिक भूमिपुत्रांना लावू नका अशी आमची विनंती आहे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. केंद्रीय जे विमान वाहतूक मंत्री आहेत मुरलीधर मोहोळ आहेत राज्यमंत्री, पंतप्रधान किंवा सगळेच नेते जे आहेत केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे मंत्री, यांना आमची हात जोडून विनंती आहे, हा तुम्ही अहंकाराचा प्रतिष्ठेचा विषय करू नका. ज्या दिबा पाटील साहेबांनी या भागाचं नेतृत्व संसदेमध्ये केलं, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये केलं, जर आज देशामध्ये राज्यामध्ये अनेक देशभक्तांची नावं तुम्ही त्या ठिकाणी देताना एकाही गोष्टीचा क्षणाचा विलंब लावत नाही. स्वार्थासाठी तुम्हाला कुठलं नाव द्यायचं झालं की लगेच तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोस आठवतात. मग आज आमचे दिबा पाटील साहेब तुम्हाला का आठवत नाहीत? इथला आमदार, इथला खासदार, इथली सगळी मंडळी आज तुमची आहेत. दोनशे चाळीस आमदारांचं बहुमत आहे. असं असताना तुम्ही महाराष्ट्राचे प्रश्न बाजूला ठेवून ओबीसीना मराठ्यांना जाती जातीमध्ये अडकवत आहात आणि याच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष त्या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आदरणीय उद्धवजींच्या वतीनं विनंती करतोय की दिबा पाटील साहेबांचं नाव तर या विमानतळाला द्याच, त्याबरोबर स्थानिक इथला जो भूमिपुत्र आहे त्याला यामध्ये संधी मिळाली पाहिजे. आणि तीस तारखेचं जे तुमचं काही लाडकं भूमिपूजन किंवा उद्घाटन करण्याचा जो घाट घातलाय, माझी तुम्हाला विनंती आहे, अजून जोपर्यंत सुविधा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उद्घाटन करू नका. कदाचित ह्या विषयाला जर गालबोट लागलं, त्याला सिडकोचे एम डी आणि त्या ठिकाणी कॅप्टन शर्मा नामक एक कोणतरी या ठिकाणी अधिकारी आहेत असं मला कळलं, या ठिकाणी अडाणीकडे आलेले आहेत. असेच पंधरा वर्षापूर्वी हे कॅप्टन शर्मा रत्नागिरीमध्ये आले होते जे डब्ल्यू पोर्टच्या बांधकामाकरता आणि तिथून त्यांना जावं लागलेलं आहे. मला वाटतं कदाचित त्यांनी जर आपला ह्या ठिकाणी अहंकार सोडला नाही तर विनाकारण अडाणी कंपनीला तुमच्या भूमिकेमुळे त्रास होणार आहे. आणि म्हणून अजूनही तुम्ही शहाणे व्हा. या ठिकाणी तीस तारखेचा जो कार्यक्रम तुम्ही जो करताय तो तुम्ही पुढे ढकला. या ठिकाणी सगळ्या मान्य मान्य आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा, तरच या ठिकाणी ह्या तीस तारखेचं या ठिकाणी उद्घाटन आम्ही होऊ देणार नाही आहे. दिबा पाटील साहेबांचं नाव द्या अशी आमची यामागे रास्त भूमिका आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताकद कुणाची? जय भवानी. अरे जमीन आमच्या हक्काची. अरे जमीन हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय भवानी.
साहेब, काय सांगाल आता तुमचं
आज या ठिकाणी हा जो नवी मुंबईचा जो घातलेला एअरपोर्ट होण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सहकारी बबनदादा पाटील, माजी या ठिकाणी जे आमदार होते मनोहर शेठ भोईर, त्याचबरोबर प्रसाददादा भोईर, आमचे जिल्हाप्रमुख शिरीष शेठ घरट, सुरेंद्र म्हात्रे, महिला आघाडी आमच्या घरट मॅडम, जिल्हा महिला आघाडीचे सगळे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, असं आमचं शिष्टमंडळ पूर्वनियोजित आम्ही या ठिकाणी कळवलं होतं, आम्ही भेटायला येतोय आणि आज या ठिकाणी आम्ही आलो होतो.
सुरेंद्र गरड
परंतु फार व्यस्त कार्यक्रमामध्ये इथले जे कोण कॅप्टन शर्मा नामक एक आहेत, हे महाभाग रत्नागिरीमध्ये पण आमच्या होते जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये, तिकडनं त्यांना जावं लागलं होतं. ते आज अडाणी कंपनीचं नेतृत्व करतायत. त्यांना कदाचित बहुतेक कमीपणा वाटला असेल की आमच्याबरोबर चर्चा करण्याकरता, तर त्यांचे कोणतरी दोन चार प्रतिनिधी निवेदन घेण्याकरता पाठवले होते. त्यांना मी आठवण करून दिली की हा जो नवी मुंबई विमानतळ होऊ घातलेला आहे, आदरणीय आमचे नेते पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आवश्यक लागणाऱ्या परवानग्या या सगळ्या उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने दिलेल्या होत्या. परंतु आज उद्धवजींचे आम्ही सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळं कॅप्टन शर्मांना या ठिकाणी इन्सल्ट वाटला असेल की आमच्याबरोबर ते काय बोलणार, आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आमचं निवेदन आम्ही दिलेलं नाही आहे.
परत घेऊन चाललोय.
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी इथल्या भूमिपुत्र हक्कांचा सगळ्यांचा भूमिपुत्रांचा अपमान आहे. आणि पूर्वनियोजित कळून सुद्धा हे माजोरी अधिकारी अडाणीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर यांना असं वाटतंय की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे ते सरकारच आम्हाला पुरं पडणार आहे. परंतु आज या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे निवेदन आमचं देत नाही, ते आम्ही त्यामुळे आम्ही परत चाललोय. आणि त्यांनी या ठिकाणी असं म्हटलं गेलं की जर आमचे नेते माजी केंद्रीय मंत्री गीते साहेब आले असते तर ते येणार होते. आज आमचा तुम्हाला निरोप आहे, ह्याच्या पुढे तुम्हाला चर्चा करायला मातोश्रीवरच यावं लागेल उद्धव साहेबांना भेटण्याकरता. आणि तीस तारखेला या ठिकाणी यांनी काहीतरी घाट घातलेला आहे विमानतळाचं उद्घाटन. आज शिवसेना म्हणजे काय आम्ही दाखवू, इथले सगळे भूमिपुत्र आम्ही आज या ठिकाणी इशारा देतोय की ज्या प्रकारे आज आमचा अपमान या ठिकाणी केलेला आहे, हा आमचा अपमान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नसून हा तमाम हजारो लाखो भूमिपुत्रांचा आहे की ज्यांनी या ठिकाणी या प्रकल्पाकरता मदत केली. हा अपमान आमच्या शिवसेनेचे सर्वोच्च प्रमुख असलेले माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे. आणि म्हणून धिक्कार आम्ही या ठिकाणी या अडाणी कंपनीचा करतोय, सिडकोचा करतोय आणि ह्या पुढची लढाई करता तुम्ही तयार राहा, आम्ही इशारा या निमित्ताने देतोय.
चला चला आता.
धन्यवाद.
पाहायला गेलं तर दिबा पाटील लोक स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांच्या ना नामांकनासाठी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे सर्व कार्यकर्ते इकडे आले होते आणि पाहायला गेलं तर इकडं हे निवेदन त्यांनी दिलं नाही आहे समोर.